CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नऱ्हेगावचे माजी आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या वतीने खेळ पैठणीचा याचे आयोजन. आज नऱ्हेगाव येथे खेळ पैठणीचा ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यासाठी गावातील महिला खूप मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या. यावेळी सिने अभिनेत्री ज्योती सपकाळ या उपस्थित होत्या. यांनी सर्व महिला भगिनींचे मनोरंजन केले. या कार्यक्रमासाठी खडकवासला विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी माजी सभापती प्रभावती भूमकर, पंचायत समिती सदस्य ललिता कुटे, राजेश्वरी पाटील, सुप्रिया भूमकर, सुरेखा पवार, नंदू चव्हाण तसेच ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी ज्ञानेश्वर अण्णा दळवी, पुणे जिल्हा.
अध्यक्ष खडकवासला मतदारसंघ. तात्यांनी हा जो कार्यक्रम राबवलेला आहे, आजचे जे आयोजक आहेत श्री पोपटराव नानासाहेब खेडेकर हे आदर्श सरपंच होते. 5 वर्ष त्यांनी अतिशय उत्तमरित्या ग्रामपंचायतचं काम केलेलं आहे आणि आता ते भावी नगरसेवक आहेत. त्यांनी महिलांच्या गरजा ओळखून, महिला आयुष्यभर कामच करत राहतात, सकाळचे 5 वाजेपासून संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत काम करत असतात, म्हणून त्यांना मनोरंजन व्हावं, त्या निमित्ताने मनोरंजनातून त्यांना एक बक्षीसरूपी काहीतरी आशीर्वाद मिळावा, हळदी कुंकवाच्या निमित्ताने त्यांचं मनोरंजन व्हावं म्हणून हा कार्यक्रम घेतला आहे. त्यांना भावी नगर सेवकासाठी अतिशय त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
पोपटराव नानासाहेब खेडकर यांनी आयोजित केला होता. त्यांच्या पुढच्या राजकारणी घडाईसाठी मी त्यांना शुभेच्छा देते. माझ्याकडून कार्यक्रम खूप छान झाला. महिलांसाठी हा खूप म्हणजे मोठा कार्यक्रम आहे नऱ्हे गावातला होता आजचा. Thank you.
Eknath Bhumkar, Haveli तालुका माजी सभापती. आज या ठिकाणी माझे गुरुबंधू या नरेगावचं सुपुत्र पोपटजी खेडेकर यांनी आज आमच्या महिलांसाठी हळदी कुंकू आणि तिळगुळ घ्या गोड बोला असा एक छान कार्यक्रम राबवला. भाऊंचं खूप या महिलांच्या वतीनं, माझ्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं खूप खूप असं पहिल्यांदा आभार मानते. पोपट भाऊंचा खूप उद्देश सफल झाला. भरपूर महिला या कार्यक्रमाला आल्या आणि तो आनंद महिलांनी घेतला. ह्या भागाच्या आमच्या खासदार लाडक्या सुप्रियाताई सुळे यांच्या माध्यमातून पोपटभाऊ नेहमी काम करीत असतात. आम्ही त्यांचे सहकारी म्हणून आम्ही नेहमी एकत्र काम करीत असतो. मग सर्वच कामं, गावाचा जो कायापालट जो 2003 2001 ते 2007पर्यंत केला, ते आदर्श सरपंच पोपटभाऊ खेडेकर आमचे आहेत. मग गावामध्ये कोणतीच समस्या राहू नये असं ते घर ते संडास तो पहिला प्रकल्प स्वच्छता अभियान असन, पाण्याचा प्रकल्प असन, लाईटचा प्रकल्प असन, गावामधले रस्ते असतील, असे खूप महिला बचत गट होते आमचे, जवळजवळ 200 महिला बचत गट भाऊंच्या सरपंच असताना त्या काळामध्ये खूप मोठा एक उद्देश त्यांनी आमच्या गावामध्ये केला. आणि आत्ता आम्ही त्यांच्याकडं येणाऱ्या घातलेल्या निवडणुका महानगरपालिकेच्या, त्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचे भावी नगरसेवक म्हणून आम्ही त्यांच्याकडे आम्ही पाहत आहोत. आमच्या सर्व महिला भगिनींच्या वतीनं भाऊंना खूप खूप शुभेच्छा देते. सर्व सर्व महिला या ठिकाणी चांगल्या प्रकारे उपस्थित राहिल्यात, त्यांचंसुद्धा ह्या कार्यक्रमाला आभार पण मानते आणि भाऊंना शुभेच्छा देत असताना त्यांना त्यांचं आरोग्य, त्यांच्या येणाऱ्या ह्या कार्याला सतत यश येवो अशी शुभेच्छा देते आणि या ठिकाणी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या या पावनभूमीमध्ये नरेगावामध्ये आपल्या गावचे आदर्श सरपंच श्री पोपटराव खेडेकर, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार उपाध्यक्ष आहे शहराला, त्यांनी अत्यंत असा स्तुत्य कार्यक्रम परिसरातील महिलांसाठी खेळ पैठणीचा माझ्या माहितीप्रमाणे दिंडले साहेबांच्या छानशा अशा नियोजनामुळं उत्कृष्ट असा कार्यक्रम या ठिकाणी सादर झाला. त्या कार्यक्रमासाठी परिसरातील प्रचंड महिलांनी आपण पाहत आहात 2,500 ते 3,000 महिला या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि विशेष म्हणजे सरपंच साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी अभिनेत्रीताई ज्या ज्योत्स्नाताई या ठिकाणी हजर आहेत, त्यांचाही या ठिकाणी चांगला परफॉर्मन्स आहे. तुम्ही पाहत असाल की असंख्य महिला या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्या महिलांना आज वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक महिलेला या ठिकाणी बक्षीस देण्यात आहे. पहिलं बक्षीस पैठणी देण्यात आलं. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की फक्त 5 बक्षिसं दिली जातात, पण आज आपण पाहिलेलं आहे आज की प्रत्येक महिलेला या ठिकाणी आपले आदर्श सरपंच पोपटराव खेडेकर यांच्या माध्यमातून खेळ पैठणीचा या माध्यमातून प्रत्येक महिलेला बक्षीस दिलं गेलेलं आहे. आदर्श सरपंच आपण का म्हणतो त्यांना, कारण त्यांनी महानगरपालिका यायच्या अगोदर या ठिकाणचे पाण्याचा प्रश्न असेल, ड्रेनेजचा प्रश्न असेल किंवा बऱ्याच आहे स्मशानभूमीचा तर ते म्हणजे प्रश्न सोडवतच आहेत. आणि विशेष म्हणजे जलसंधारणाचा प्रश्न त्यांनी मोठ्या प्रमाणात सोडवला आहे. त्याच्यामुळे त्यांना महाराष्ट्र शासनाने आदर्श सरपंच हा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आले. यापुढे त्यांना भावी आयुष्यासाठी आणि भावी वाटचालीसाठी आपण असंख्य अशा महिलांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतोय आपण. आणि निश्चितच ते पुणे महानगरपालिका
एकच उद्देश की आताच काही दिवसापूर्वी मकर संक्रांतचा सण झाला आणि खरं तर तो महिलांचा असतो, आणि वर्षभर ह्या महिला कामधंदा, मुलं बाळातनी शाळेचं त्यांना व्याप असतं, हे करीत असताना कुठंतरी एक त्यांच्या जीवनाला एक आराम मिळावा का एकोपा मिळावा आणि ह्या उद्देशाने हा माझा कार्यक्रमाचं एक नियोजन होतं की बाबा ह्या महिला सर्व एकत्र आल्या पाहिजेत. ह्या एकत्र आल्या असताना खेळ पैठणीचा सारखा जो कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये त्यांचा विरंगुळा होऊन त्यांना एक आनंदाचा क्षण आपण कुठेतरी एक निर्माण करावं, एक अशी भावना निर्माण करून त्यानिमित्तानं हे आज नियोजन केलं होतं. त्याच्यात कुठल्याही काही आर्थिक आपल्या भावना काही अशा वेगळ्या नव्हत्या की बाबा ह्या महिला एकत्र यावा आणि त्यांनी इथं मनोरंजन करावं. ह्या जे व्यापलेल्या असतात, कुणाला जे अनेक प्रकारचं व्याप असतात, कुणाला प्रत्येकाला तर सुखदुःख असतात, पण त्या निमित्ताने इथं जे काय तिळगुळ घ्या आणि गोड बोला ह्याचं जे आपण म्हण आहे त्या म्हणीप्रमाणे ह्या सगळ्या एकत्र येऊन हे तिळगुळ घ्या गोड बोला आणि त्या निमित्तानं एक महिलांचं एक मनोरंजन व्हावा किंवा लहान मुलांचा सुद्धा ह्या ठिकाणी खेळण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. अशा ह्या दृष्टिकोनातून ह्या कार्यक्रमाचं नियोजन होतं आणि इथून पुढं असेच मी हे नियोजन ज्या ज्या महिलांकरता जे जे काही कार्यक्रम असतात हे मोठ्या प्रमाणात राबवणार आहे. त्याचप्रमाणे ह्या निमित्ताने कुठं गावातील वेगवेगळ्या समस्या असतात, भागातल्या समस्या असतात, त्या निमित्तानं बोलले जाते की बा तुम्ही आयुक्त वर्गाकडे जाताय किंवा प्रशासनाकडे असता, आमचा पाण्याचा असेल, ड्रेनेजचा असेल, लाईटचा असेल, रस्त्याचा असेल, अनेक प्रश्न असे त्यांना उद्भवलेले आहेत आणि ते करत असताना त्या निमित्ताने ह्या महिला काय आपल्या घरी काय प्रत्येकजण यायला वेळ मिळतो असं नाही, ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं ह्या ठिकाणी आलं तर ह्यांच्या.